नमस्कार मित्रांनो, मार्केट मंथन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक इम्पॉर्टंट गोष्ट कव्हर करणार आहोत मित्रांनो. आजचा जो टॉपिक आहे त्यामध्ये आपण NSE Indiaची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून आपण टॉप 20 व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग स्टॉक्स कसे सिलेक्ट करायचे ते आपण बघणार आहोत. ते स्टॉक तुम्ही स्विंग ट्रेडिंग किंवा लाँग टर्मसाठी आपण ते परचेस करू शकतो मित्रांनो. सिम्पल आहे, सिम्पल रूल आहे. NSE India आपल्याला खूप साऱ्या गोष्टी मोफत देते, मोस्ट ऑफ सर्वच गोष्टी मोफत देते. त्याचा आपण यूज कसा करणार आहोत ते सुद्धा आपण येणाऱ्या सिरीजमध्ये नक्की पाहू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असेल, खूप लक्ष देऊन बघा. 20 स्टॉक्स तुम्ही एकदम प्रॉपरली जर मॅनेज केले तर तुमचा पोर्टफोलिओ खरंच छान पद्धतीने बिल्ड होणार आहे. तर मित्रांनो, गुगलला जाऊन nseindia.com ही वेबसाईट सर्च करायची. त्या ठिकाणी मार्केट डाटा याच्यावर क्लिक करून इथे खाली इंडायसेस, इक्विटीच्या कॉलममध्ये इंडायसेस म्हणून आहे, त्याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. इंडायसेसमध्ये गेल्यानंतर इथे आपल्याला असा इंटरफेस आल्यानंतर आपल्याला इथे हिटमॅपचा सेक्शन दिसतो. हिटमॅपवर पण एक सिरीज येणार आहे मित्रांनो, आपण ती पण नक्की बघणार आहोत. पण आता सध्या ह्या व्हिडिओला नक्कीच तुम्ही सिरियसली घ्या. ह्या व्हिडिओनुसार जर स्टॉक्स सिलेक्ट केले NSE Indiaवरून तर नक्कीच तुमचा पोर्टफोलिओ छान पद्धतीने बिल्ड होणार आहे. तर मित्रांनो, इथे हिटमॅप म्हणून आहे सेक्शन, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर हा इंटरफेस ओपन झाल्यानंतर इथे आपल्याला स्ट्रॅटर्जी इंडायसेस हे जे विंडो ओपन झालेला आहे मित्रांनो, याच्यावर पण आपण नक्कीच एक व्हिडिओ तयार करणार आहोत. पण आज स्विंग ट्रेडिंग किंवा लाँग टर्मसाठी जे स्टॉक्स आपण 20 स्टॉक्स जे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग स्टॉक्स आहेत ते बघणार आहोत. तर इथे स्ट्रॅटर्जी इंडायसेसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे हा इंटरफेस ओपन होतो. या इंटरफेसमध्ये सेकंड नंबरचा जो कॉलम आहे निफ्टी 50 व्हॅल्यू 20 इथे दिलेला आहे मित्रांनो. बघा, निफ्टी 50 व्हॅल्यू 20 याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर हे आपल्याकडे 20 स्टॉक्स जे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगसाठी खूप छान परफॉर्म करणार आहेत मित्रांनो. ह्या कंडिशनमध्ये एक गोष्ट तुम्हाला पाहिजे आहे की एक वीकचा डाटा जो आहे, तर एक वीक बघायचं काय आहे मित्रांनो, या ठिकाणी निफ्टी ज्या वेळेस वीक असेल आणि ह्या पॉपअप ह्या विंडोवर हे जे 20 स्टॉक आहेत याच्यापैकी एखादा स्टॉक किंवा हे 20 स्टॉक जर आपली व्हॅल्यू होल्ड करत असतील, जरी निफ्टी वीक असताना सुद्धा, आणि हे स्टॉक इथे ग्रीनमध्येच असतील तर आपल्याला हे स्टॉक प्राईस ॲक्शननुसार बाय करायचे आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी सिम्पल काही करायचं नाही. सकाळी आल्या निफ्टी ओपन झाल्यानंतर 9:15ला ओपन झाल्यानंतर आपल्याला फक्त इथं बघायचं आहे की निफ्टी वीक आहे की पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे. जर निफ्टी पॉझिटिव्ह असेल तर ऑब्व्हियसली हे स्टॉक पॉझिटिव्ह राहणार आहे. पण ज्या दिवशी निफ्टी वीक असेल, ज्या दिवशी निफ्टी निगेटिव्ह असेल, तरी हे स्टॉक जर इथे ग्रीनमध्ये दिसत असतील ना, तर मित्रांनो आपण ह्या स्टॉककडे बघायचं आहे. हे स्टॉक आपल्या वॉचलिस्टमध्ये ॲड करायचे आहेत. सिम्पल आहे मित्रांनो. जसं की आपण इथं बघणार आहोत मारुती सुझुकीचा जो स्टॉक आहे मित्रांनो, या स्टॉकमध्ये 1 वीकच्या टाईम फ्रेमवर गेलो तर मित्रांनो हा स्टॉक खूप छान पद्धतीने एक लेवल होल्ड करतोय. ठीक आहे, 15,500 आणि 15,200 ह्या रेंजची जी लेवल आहे मित्रांनो ही होल्ड करतोय. ज्या दिवशी ज्या वेळेस निफ्टी पॉझिटिव्ह आहे आणि इथे तुम्हाला 1 आवर 15 मिनिटवर जर चांगलं प्राईस ॲक्शन भेटून ह्या लेवलच्या वर साधारण 16,150च्या वर म्हणजेच लगभग 16,200, राऊंड नंबर 16,200, ह्या 16,200च्या वरती 1 आवरची कॅन्डल जर क्लोज होत असेल तर आपण इथे 16,500चं फर्स्ट टार्गेट आणि नेक्स्ट टार्गेट हे तुम्ही तुमच्या रिस्क मॅनेजमेंटनुसार कॅल्क्युलेट करू शकता. पण 16,200च्या वरती जर एकदा कॅन्डलने क्लोज केला तर आपण एक इथे स्टॉक आपण आपल्या वॉचलिस्टमध्ये किंवा आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकतो. तर मित्रांनो सेकंड आहे TMPB, हा डीमर्ज झालेला मित्रांनो. तर इथे सुद्धा बघा झोन 387 आणि 362चा झोन खूप छान पद्धतीने रिस्पेक्ट करतंय. निफ्टी वीक होतं तरी ह्या लेवलला जर सपोर्ट करतंय, या लेवलला व्हॅल्यू होल्ड होते तर आपण ह्या स्टॉकला ऑब्झर्व करणार आहोत. जर चांगलं प्राईस ॲक्शन झालं तर आपण इथे नक्कीच बाय करणार आहोत. तर मित्रांनो या पद्धतीने आपण निफ्टी इंडिया या वेबसाईटवरून टॉप valueinvesting stocks कसे सिलेक्ट करणार त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण 30 स्टॉक्स कसे शोधायचे, नंतर म्हणजे कशी कशी प्राईस ॲक्शन राहील, काय राहील, स्विंगसाठी कसे स्टॉक सिलेक्ट करायचे, सेल कसा करायचा, बाय कसा करायचा, आपण या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. तर मित्रांनो स्टे ट्यून, आपण लवकरच अजून एक सिरीज लॉन्च करणार आहोत NSE Indiaची. तर त्या ठिकाणी आपण वेगवेगळे व्हिडिओज NSE Indiaला कसं यूज केलं जातं आपण ते बघणार आहोत. तर आतापुरता एवढंच मित्रांनो, thank you. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमचा पोर्टफोलिओ बिल्ड नक्की करा मित्रांनो. येणारं 2026 हे निफ्टीसाठी बुलिश मार्केट राहू शकतं. प्राईस ॲक्शन वाईज जर बघायला गेलो तर आपण निफ्टी हे बुलिश होऊ शकतं. तर मित्रांनो प्लीज प्लीज मित्रांनो, तुम्ही एकदा लक्ष देऊन इन्व्हेस्टिंगवर लक्ष द्या एकदा. तर ही जी लेवल आहे, हा जो झोन आहे, हा झोन, या झोनच्या वर इथेच मार्केट थांबलं तर आपल्याला येणारा वीक असेल तर तो नक्कीच असाच पाहायला मिळेल. ठीक आहे मित्रांनो, तर एवढं एक लक्ष द्या, कारण ट्रेंड लाईन खालून ट्रेंड लाईन फॉर्म होते 15 मिनिटची झोन आहे, झोनवर सस्टेन करत आहे. ऑलरेडी मागे दोनदा झोनपासून रिजेक्शन भेटलेलं आहे. एकदा साधारण निफ्टी 1.5% पडलेली आणि सेकंड टाइम निफ्टी लगभग 3%. तर मित्रांनो, हा झोन एकदम क्रुशियल आहे. ह्या झोनपासून मार्केट नक्कीच वर जाणार ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेऊन. तर येणाऱ्या सेशन्समध्ये 2026च्या सेशन्समध्ये नक्कीच निफ्टी बुलिश होताना दिसणार आहे, आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे प्लीज नक्की आपला पोर्टफोलिओ नक्कीच बिल्ड करा मित्रांनो. Thank you so much.